श्री गुरुदेव दत्त. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदना द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभा. आज आपण गाणगापूरमधील अष्टतीर्थे याबाबत काही माहिती घेणार आहोत. श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं वास्तव्य श्री क्षेत्र गाणगापूर येथे 23 वर्ष होतं. स्वामी महाराज भीमा अमरजा संगमात स्नान करायचे. त्यांनीच अष्टतीर्थांची भक्तांना ओळख करून दिली. सर्व दत्त भक्तांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाऊन अष्टतीर्थ आणि भीमा अमरजा संगम येथे स्नान करून आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं, जीवन धन्य करून घ्यावं. आता आपण प्रथम भीमा अमरजा संगम. भीमा अमरजा संगम या दिव्य दोन नदाचा संगम श्री क्षेत्र गाणगापूर या जागृत स्थानी शक्तिपीठावर झालेला आहे. सदरील संगम निर्गुण मठापासून सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नरसिंह सरस्वती नित्य स्नान करीत असत. या संगमाभोवतीच अष्टतीर्थांचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांची अनेक पापे नष्ट होतात, दिव्य अनुभूती येते, हे मात्र निश्चित. निर्गुण मठाच्या पादुका दर्शना अगोदर भाविक या भीमा अमरजा संगमावर जाऊन स्नान करतात. पौर्णिमेचे स्नान, संगम स्नान व विशेष मानले गेलेले आहे. गाणगापूर परिसरातील अष्टतीर्थांचा नित्यवास आहे. ही अष्टतीर्थ पुढील प्रमाणे आहेत. षटकुल तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रेश्वर तीर्थ व मन्मथ तीर्थ. भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असे म्हणतात. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतलं. त्या भक्ताच्या इच्छेने महादेवांनी काशीची प्रतिकृती येथे आणली आणि काशीची गंगा येथे वास करते असा भक्तगणांचा अनुभव आहे. पापविनाशी तीर्थावर श्री परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना श्रींचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करायला सांगितले होते आणि स्नानमात्रे तिचं कुष्ठ आणि पापही नाश केलेली होती. श्री गाणगापूर क्षेत्र गाणगापूरमधील अष्टतीर्थे श्रीमद नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीचे प्रथम दिनी प्रगट केली. तो पुण्यपावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. याबाबत सविस्तर माहिती श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात अध्याय 49 मध्ये आलेली आहे. षटकुल व नृसिंह तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने, भक्तिपूर्वक स्नान केल्याने काल मृत्यू अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष्य प्राप्त होते. देह हा सतेज होतो. या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचा स्नानाचं फळ मिळतं. भागीरथी तीर्थ या तीर्थाचे स्नान केल्याने समस्त दारिद्र्य नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचं पुण्य मिळतं. पाप विनाशी तीर्थ या तीर्थात स्नान मात्रे पाप नाहीसे होते आणि पाप राशी जैसे तृण अग्नी लागे म्हणून इथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्माची पापे जळून राख होतात. याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं श्री गुरु महाराजांनी आपली भगिनी रत्नाईचे श्वेतकुष्ठ नाहीसे केले. कोटी तीर्थ या तीर्थात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्ष प्राप्ती होते व जंबूद्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थांचा महिमा या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्यफळ प्राप्ती होते व इथे यथाशक्ती दान केल्याने कोटी दान केल्याचे पुण्यफळ मिळते. रुद्रपाद तीर्थ हे तीर्थ गया समान आहे. गया क्षेत्रातील सर्व आचरण येथे करून रुद्रपादाला पूजल्यास कोटी जन्माचे दोष नाहीसे होऊन मोक्षप्राप्ती होते. चक्रतीर्थ हे तीर्थ द्वारावती तीर्थ समान आहे. येथे स्नान करून येथील केशव मंदिरात पूजा केल्यास द्वारावतीचे चौपट पुण्य मिळते व अज्ञानीला ज्ञान प्राप्त होते. आठवं तीर्थ मन्मथ तीर्थ. येथे स्नान केल्याने कल्लेश्वराला पूजा केल्यास वंशवृद्धी होऊन अष्टैश्वर्य प्राप्त होते. आपण कलियुगी अंधारातून प्रकाशमय जीवनात करण्यासाठी कलियुगातील एकमेव भगवंत श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराजांची मनातून भक्ती केल्यावर निश्चित आपणास आयुरारोग्य, ऐश्वर्य, कन्यापुत्र प्राप्ती, अक्षय लक्ष्मी प्राप्ती आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि नित्य सेवा स्वरूपात श्री गुरुचरित्र पठण करावे आणि वर्षातून एकदा तरी आपण श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाऊन श्री गुरु महाराजांची सेवा, दर्शन, त्रिवेणी संगम व अष्टतीर्थ स्नान करावे. मठात जाऊन स्वामी महाराजांच्या निर्गुण पादुकांचं दर्शन घ्यावं. माधुकरी मागावी, माधुकरी घालावी आणि आपले जीवन धन्य करावे. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.